बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बांधकाम कामगारांना 5000 रुपये हा दिवाळी बोनस भेटणार आहे. तर त्याचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस म्हणून राज्य सरकारकडून 5000 रुपये हा एवढे भेटणार आहे. त्यासाठी आपल्याला काही कागदपत्रे आणि पात्रताही पाहायची आहे. जर तुम्ही याच्यामध्ये पात्र असाल तर तुम्हाला सुद्धा या बांधकाम कामगार योजनेचे 5000 रुपये हे भेटणार आहेत. तर बघा, राज्य सरकारने इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने त्यांच्या नोंदणीकृत कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या दिवाळीला मंडळाकडे नोंदणी असलेल्या पात्र कामगारांना 5000 रुपयांचा विशेष दिवाळी बोनस हा भेटणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की दिवाळीला फक्त एकच महिना बाकी आहे, त्यामुळे ही प्रक्रिया ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सध्या सुरू झालेली आहे. कामगारांच्या खात्यामध्ये थेट हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे बांधकाम कामगारांसाठी दिवाळीचा सण अति उत्साहात साजरा करता येणार आहे. बोनस मिळवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण पात्रता आणि अटी आहेत, त्या अटींचं पालन करणे बांधकाम कामगारांना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, हा जो बोनस आहे तो सर्व बांधकाम कामगारांना मिळणार नाही, त्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. तुम्ही जर ही अट पूर्ण केली तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्या अटी कोणत्या हे एकदा आपण जाणून घेऊया. त्या महत्त्वपूर्ण अटी सर्वांनी लक्ष देऊन ऐका. मंडळाकडे म्हणजे बांधकाम विभागाकडे तुम्ही नोंदणी केलेली आहे का? जर तुम्ही इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळात नोंदणीकृत सदस्य असाल तर तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. तसेच तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. तो जर तुमचं बांधकाम कार्ड एक्सपायर झालं असेल, म्हणजे त्याची डेट जर संपली असेल तर तुम्ही ते रिन्यू करून घेणे खूप गरजेचे आहे. तसेच बघा, बँक खाते हे आधारशी लिंक असणे आवश्यक आहे, कारण की सरकारकडून ज्या योजनांचे पैसे येतात ते डायरेक्ट DBTद्वारे बँक खात्यामध्ये ते आधार कार्डवरच येत असतात. त्यामुळे आपलं आधार सीडिंग स्टेटस हे चेक करणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, बोनस मिळवण्यासाठी सध्या फॉर्म भरण्याचे सुरू झालेलं आहे. एकदा जर का हे बोनस भेटायला सुरुवात झाली तर नंतर तुम्ही त्याला अप्लाय करू शकत नाही. त्यामुळे बोनस मिळवण्यासाठी तुम्हाला काय काय करणे आवश्यक आहे ते जाणून घ्या. त्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. ती वेबसाईट mahabocw.in या मंडळाच्या वेबसाईटवर जायचं आहे. तिथं तुम्ही लॉग इन करायचं आहे. तुमचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर वापरून तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करायचं आहे. प्रोफाईल तपासायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे हे तपासून घ्यायचं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक खाते ज्या बँकेत आहे तिथं आधार लिंक आहे की नाही हे चेक करायचं. जर आधार लिंक नसेल तर ते तुम्ही तात्काळ लिंक करायचं आहे, कारण की बँक खाते लिंक असल्याशिवाय, आधारला लिंक असल्याशिवाय बोनस हा जमा होणार नाही. या सर्व गोष्टींची तपासणी करूनच तुम्ही योग्य ती कार्यवाही केल्यास तुम्हाला नक्कीच या योजनांचा लाभ मिळू शकतो. तसेच बघा, बांधकाम कामगारांचा आपण ज्या व्यक्तीकडे फॉर्म भरलेला आहे तेथे सुद्धा तुम्ही या बोनससाठी अर्ज करू शकताय. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बांधकाम कामगारांना 5000 रुपये काहीही काम न करता 5000 रुपये दिवाळी बोनस हे भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक.